नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. साहित्य संमेलन आणि वादळ यांचं जवळचं नातं आहे. म्हणजे वाद झाल्याशिवाय संमेलन होऊ शकत नाही. ते आता पण 2 दिवस शांत होते, आज वाद नाही वादळ झालं, झंझावात, भूकंप. तेव्हा संमेलन आजपासून सुरू झालं असं म्हटलं पाहिजे. म्हणजे या राजकारण्यांचं आणि या साहित्यिकांचं काय खरं नाही. म्हणजे साहित्यिकांनाही राजकारण्याशिवाय करमत नाही. ते नीलम गोऱ्हेंना साहित्य संमेलनात बोलावं काही आवश्यकता होती काय? नीलम गोऱ्हेंची मुलं तर ते नीलम गोऱ्हे हे पॉलिटिकल लीडर आहेत, म्हणजे तिकडून इकडे आलेले आहेत, त्यामुळे त्यांना आपलं अस्तित्व दाखवावं लागेल. त्यामुळे त्या एंडमेंट बोलल्या. त्याची आता फळं पूर्ण साहित्य महामंडळ, साहित्य संमेलनाचे आयोजक साऱ्यांचे कपडे फाटणार आहेत आता. कोणी सुटणार नाही, नीलम गोऱ्हे सुटणार नाहीत आणि ते साहित्य महामंडळाचे जे लोक आहेत आणि साहित्य संमेलनाचे आयोजक आहेत संजय नारायण कंपनी, साऱ्यांचे फटाके. प्रश्न आहे की या मुलाखतीचं काही प्रयोजनच नव्हतं आणि विषय काही दिला असला तरी वक्ता जो आहे तो पॉलिटिकल आहे, तो राजकारणावरच बोलणार. तसंच झालं ते. म्हणजे त्यामुळे राज्यात सध्या जे शांतता होती, म्हणजे फक्त संजय राऊतांना काम होतं, ते काम मिळत नव्हतं संजय राऊतांना, ते आता संजय राऊतांना काम मिळालं आहे. संजय राऊत बिझी आहेत सध्या. त्यांनी साहित्य महामंडळाच्या अध्यक्षा उषा तांबे, आता या उषा तांबे म्हणजे हे साहित्य संमेलन हे साहित्य महामंडळ भरवते, म्हणजे याचा चार्ज म्हणजे नियमाप्रमाणे साहित्य महामंडळाचं हे संमेलन आहे.
त्याचे अध्यक्ष आहेत उषा तांबे. पण गेल्या 4-5 दिवस उषा तांबेची चर्चा नव्हती, साहित्य महामंडळाची चर्चा नव्हती, पूर्ण संमेलन जे हायजॅक झाल्यासारखं होतं. मी म्हटलंही आहे 2 दिवसांनी, श्रीपाद भालचंद्र जोशी यांनी हा विषय गेल्या काही दिवसापासून लावून धरला आहे की आज उषा तांबे अचानक चर्चेत आहे, त्यामुळे नीलम गोऱ्हेमुळे ते संजय राऊत म्हणजे माझ्या मागे लागले तर मग ते सोडत नाहीत. त्यांना राजकारण म्हणजे फटाका हवाच होता, त्यांना चांगला मिळाला फटाका. संजय राऊतांनी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष उषा तांबे यांना पत्र लिहिलं आहे. तर त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की बा तू ज्या पद्धतीनं हे झालेलं आहे, साहित्य संमेलन चिखलफेकीसाठी भरवलं आहे काय तुम्ही? ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंबद्दल आक्षेपार्ह विधानं झाली आहेत त्याला महामंडळाची मान्यता आहे का? नसेल तर महामंडळाने माफी मागावी आणि त्वरित माफी मागावी असं संजय राऊतांनी बजावलं आहे. म्हणजे आली ना पंचायतात. आता हे संजय साहित्य महामंडळांना कोणी विचारतच नव्हतं तिथे दिल्लीमध्ये, असं दिसत आहे. सर्व पूर्ण हायजॅक झालं होतं संमेलन. आता साहित्य महामंडळाला जर आहे, कारण शिवसेनावाले मागे लागला. म्हणजे प्रश्न हा आहे की साहित्य महामंडळाचं जर हे दुकान आहे तर हे इतर दुकान हे पॉलिटिकल लोक कसे वापरतायत? वापरत नाही, नुसते हायजॅक करते, पळून नेत आहेत. अवघड काम आहे. हे निमित्त झालं की नीलम गोऱ्हे यांची मुलाखत, नीलम गोऱ्हे यांची मुलाखत झाली. त्या मुलाखतीत नीलम गोऱ्हे म्हणाल्या की बाबा 2 मर्सिडीज दिल्या की शिवसेनेमध्ये पद मिळते, पद मिळायचं, आणि एक स्फोट झाला. आता हे ओपन सिक्रेट आहे, म्हणजे राजकारणामध्ये पैसा सध्या सध्या पैशाचं दुकान आहे सर्व. कोणी किती काही नाही म्हणत असलं तरी पैशाशिवाय निवडणूक होत नाहीत, काही होत नाही. तरी लोक म्हणजे स्वतःला सोवळे म्हणवतात. तर नीलम गोऱ्हे स्पष्ट बोलले असतील, परंतु ते बोलायचं हे व्यासपीठ नव्हतं. परंतु साहित्य संमेलनाच्या आयोजकांना ही अशी खाज आहे, म्हणजे त्यांना खाजच आहे. ते पॉलिटिकल लोकांना बोलवतात, बसवतात, मिरवतात, त्यांना हार घालतात, त्यांच्याकडून लाथा बुक्क्या खाऊ खाऊ खातात. ते आता खाणार आहेत लाथा बुक्क्या. कारण किशोरी पेडणेकरापासून साऱ्यांनी म्हटलं आहे की बाबा माफी मागा, नीलम गोऱ्हेंनी माफी मागितली पाहिजे. नीलम गोऱ्हे माफी मागणारच नाही, मग कोण माफी मागणार? म्हणजे हे अवघड काम झालेलं आहे सर्व. साहित्य संमेलनात साहित्य सोडून बाकी सारी चर्चा झाली. आता या निमित्ताने महत्वाचा विषय झाला आहे की निवडणुकीत हे असं होते का, ते ते कोणीच on the record कोणीच मान्य करणार नाही. पण नीलम गोऱ्हेंनी एक फटाका लावलाय. उद्धव ठाकरे लगेच या विषयावर बोलले, याचा अर्थ हे प्रकरण सिरियस आहे आणि उद्धव सेना हे प्रकरण सिरियसली घेणार आहे असं स्पष्ट दिसत आहे. तर या प्रकरणात जे निमंत्रक होते ते संजय नहार, संजय नहार यांनी मोठी गीता वाचली आहे, म्हणजे मोठा ज्ञान वाटलेलं आहे. ते म्हणतात की बाबा आम्ही संयोजक होतो, आम्हाला मर्यादा आहेत संयोजक म्हणून, साहित्य संमेलनाचा राजकारणासाठी वापर करू नये असं कोण म्हणतात? संजय नहार यांनीच 4 दिवसापूर्वी एकनाथ शिंदेना आणलं पकडून, त्यांना शरद पवार करवे त्यांचा सत्कार करवला, महादजी शिंदे पुरस्कार दिला. म्हणजे साहित्य संमेलनाचा एक भाग म्हणून त्या सत्काराकडे पाहिलं गेलं, भले तो 4-5 दिवस आधी झाला असेल, पण तो सत्कार म्हणजे संमेलन म्हणून त्याच्याकडे पाहिलं गेलं, कारण हे निमंत्रक होते त्याचे. आता सार म्हणतात, कसं काय झालं? गैरवापर होऊ नये, राजकारणासाठी वापर होऊ नये साहित्य संमेलन. तुम्हीच बोलावलं ना एकनाथ शिंदे ना, राजकारणात वापर का होऊ नये? तुम्ही शरद पवारांना स्वागताध्यक्ष केलं तर राजकारणाचा गैरवापर होणारच साहित्य संमेलन. मला स्वागताध्यक्ष पॉलिटिकल माणूस लागतो, शरद पवार लागतात, मग राजकारण होणार नाही तर काय? आणि साहित्य महामंडळाला संमेलनासाठी सरकारकडून काय मदत मिळते? आता या साहित्य पुण्या दिल्लीच्या साहित्य संमेलनासाठी काय 2-4 कोटी रुपये सरकारने देऊ केले असं ऐकलंय. आता हे 2-4 कोटी देऊन मराठीचं काय भलं होणार आहे, हा चिंतेचा विषय आहे. पण मराठी साहित्यिक म्हणून जे जीव तिथे दिल्लीत गेले, बसले आहेत तिथे, त्यांनी काही बोललं पाहिजे याच्याबद्दल. काही कोणी काही बोलणार नाही. तिथं 4 दिवस मस्त जेवण वगैरे हाणतील सर्व दिल्लीचं आणि मानधन घेऊन परत येते साहित्यिक. साहित्यिकांनी याविषयी स्वतःहून मोकळं बोललं पाहिजे. आणि नेमकं काय झालं, नेमकं काय होऊ नये, ते म्हणजे स्पीड ब्रेकरच नव्हता. ते संमेलन कुणाच्याच कोणी यावं आणि गोंधळ घालावा, धिंगाणा घालावा, असं काही प्रकार तिथे दिसला. नाहीतर नीलम गोऱ्हे या ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना कल्पना असायला पाहिजे की आपण काय बोललं पाहिजे, कारण काय बोललं तर काय फटाके लागतील. म्हणजे झालंय, म्हणजे आग लागली आहे. आता हे किती सिरियसली घेतात उद्धव सेना ते पाहायचं आपण. पण तुम्हाला काय वाटते, हे साहित्य संमेलनाचा चुतडा झाला, म्हणजे चुतडा दरवर्षीच होतो, पण यावेळी सुरुवात ते मोदींपासून झाली, पण मोदी पॉलिटिकल बोलले नाहीत, बोलले. तारा भवाळकरही साहित्यिक बोलले, पण त्यातही त्यांनी ते जैविक वगैरे काय काढ, तर जैविक आणि साहित्य याचा काय संबंध? एकूणच काहीतरी सनसनाटी बोलायचं, कारण ते बातमी झाली पाहिजे, हे सर्वांचे टार्गेट आहे. त्यामुळे मराठी जी मार खात आहे ती यामुळे मार खात आहे. साहित्य संमेलनामुळे मराठीला काय मदत झाली? काही नाही.
कुणाचं चांगलं झालं हे आता पोस्टमार्टम करूया आपण. सध्या तरी तुम्हाला काय वाटतंय एकूण या प्रकाराबद्दल कॉमेंट करा.